नमस्कार, मी वैशाली. आज आपण उन्हाळी वाळवणातला सर्वात सोपा प्रकार म्हणजे रव्याच्या खुसखुशीत पापड्या ही रेसिपी बघणार आहोत. सर्व साहित्याचं अचूक प्रमाण आणि रवा पाण्यात घातल्यानंतर गाठी होऊ नयेत याकरता एक महत्त्वाची टीप दिली आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि उन्हाळी कामांची सुरुवात केली नसेल तर याच रेसिपीने करा. या पापडांचं मिश्रण शिजवण्याकरता एक जाड तळाचं पातेलं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे बरोबर सात कप पाणी. तर ज्या कपाने आपण रवा मोजला होता त्याच कपाने इथं सात कप पाणी घ्यायचं आहे. सात कप पाणी पातेल्यामध्ये घातल्यानंतर पातेलं गॅसवर ठेवायचं, गॅस सुरू करायचा आणि फुल फ्लेमवरती या पाण्याला एक चांगली उकळी घ्यायची. पाण्याला लवकर उकळी यावी याकरता पातेल्यावर एक झाकण घालायचं, म्हणजे पाण्याला पटकन उकळी येईल. पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की आता याच्यामध्ये घालायचा आहे पापडखार. तर अगदी छोटा चमचा मी इथं घेतलेला आहे, तेवढाच पापडखार घालायचा, तेवढा पुरेसा होतो. आणि घालायचा आहे चवीप्रमाणे मीठ. पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे घालूया तीळ. हे सगळं साहित्य घातल्यानंतर आता एक मिनिट याला मंद आचेवरती उकळू द्यायचं. एक मिनिटांनंतर आता काय करायचं आहे तर सुरुवातीला गॅस बंद करायचा आहे. तर हीच ती टीप आहे जी मी तुम्हाला अगोदर बोलले होते की ज्यामुळे आपण जेव्हा या पाण्यात रवा घालू ना तेव्हा अजिबात सुद्धा गाठ होणार नाही. अशा प्रकारे गॅस बंद करायचा आणि त्याच्यानंतरच पाण्यामध्ये रवा घालायचा. याच्यामुळे रव्यामध्ये अजिबात सुद्धा गाठ होत नाही आणि पापड्याचं मिश्रण वैरून घेणं अगदी सोपं होतं. गॅस बंद केल्यानंतर एका हाताने गरम पाण्यामध्ये रवा घालायचा आहे आणि दुसऱ्या हातामध्ये बेलणं किंवा अशा प्रकारचा विस्कर घेऊन रवा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा, अजिबात सुद्धा गाठ होणार नाही. रवा पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये एकही गाठ झालेली नाहीये. जर आपण गॅस सुरू ठेवून याच्यामध्ये रवा घातला तर हमखास याच्यामध्ये थोड्याफार तरी गाठी होतात, पण गॅस बंद करायचा आणि मग रवा घालायचा, अजिबात सुद्धा आपल्याला याचा त्रास होत नाही. रवा पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर पुन्हा गॅस सुरू करायचा आणि मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिट सुरुवातीला हे मिश्रण आपण शिजवून घेणार आहोत. पण त्या दरम्यान पळी पातेल्याच्या तळापर्यंत नेऊन अशा प्रकारे याला सतत ढवळायचं आहे, नाहीतर रव्याचं मिश्रण पातेल्याच्या तळाशी लागेल. मध्यम आचेवरती हे मिश्रण मी तीन मिनिट झालं शिजवते आणि तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याच्या अशा प्रकारे बुडबुडे उडायला लागले आहेत, याचे शिंतोडे उडतात. तर या स्टेजला काय करायचं, गॅस एकदम मंद करायचा आणि याच्यावरती झाकण घालायचं आणि पुन्हा तीन मिनिट मंद आचेवरती आपण हे मिश्रण शिजवणार आहोत. पण त्या दरम्यान दर अर्ध्या मिनिटांनी याच्यावरचं झाकण काढायचं आणि पळी तळापर्यंत नेऊन पातेल्याच्या पुन्हा एकदा याला ढवळून घ्यायचे. तर सुरुवातीला मी अर्ध्या मिनिटानंतर अशा प्रकारे ढवळून घेते. तर अशा प्रकारेच आपण याला आणखी तीन मिनिट शिजवून घेऊया. मंद आचेवरती पातेल्यावर झाकण घालून दोन मिनिट फक्त मी हे मिश्रण आणखी शिजवून घेतले आणि त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता याचे बुडबुडे अगदीच कमी झालेले आहेत. आता झाकण न घालता मंद आचेवरतीच फक्त दीड ते दोन मिनिट आणखी शिजवून घेऊया, पण ढवळायला मात्र विसरायचं नाही.
सुरुवातीपासून ते आतापर्यंत जवळजवळ सात मिनिट आपण हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. हे मिश्रण शिजलं असेल, शिजले कसं ते मी तुम्हाला आता दाखवते. मिश्रण शिजले का नाही ते कसं ओळखायचं ते तुम्हाला सांगते मी आता. तर पळीमध्ये अशा प्रकारे मिश्रण घ्यायचं आणि पातेल्याच्या बरोबर मधोमध सोडायचं. तर मधोमध सोडल्यानंतर तुम्ही बघू शकता याला छान गोल आकार आलेला आहे, पापडीचा आकार आला आहे, म्हणजेच हे मिश्रण शिजलेलं आहे. मिश्रण शिजले का नाही त्याच्या आणखी दोन पद्धती मी तुम्हाला सांगते की कसं ओळखायचं. तर अशा प्रकारे पळी मिश्रणामध्ये बुडवायची आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला बोटाने एक लाईन ओढायची. लाईन ओढल्यानंतर तुम्ही बघू शकता आपण पळी हलवली तरीसुद्धा ती लाईन जशीच्या तशी राहिली, मिश्रण ओघळत नाहीये, म्हणजेच ते शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. सुरुवातीला मिश्रण हे शिजलेलं आहे आणि आता तिसरी पद्धत बघूया ज्यामुळे आपल्याला कळेल की मिश्रण शिजलंय का नाही, कसं ओळखायचं. तर एक डिश घ्यायची आणि त्या डिशमध्ये हे रव्याच्या पापडीचं मिश्रण आपण थोडंसं घ्यायचं आणि पापडी घालायची. तर तुम्ही बघू शकता इथं पापडी घातल्यानंतर त्याला छान गोल आकार आलेला आहे. आणि आता डिश मी अशा प्रकारे गोल फिरवते तरीसुद्धा ते मिश्रण ओघळत नाहीये, त्याला छान गोल आकार प्राप्त झालेला आहे, म्हणजेच हे मिश्रण शिजलेलं आहे. गरम असतानाच कडेला जे चिकटले ना पातेल्याच्या मिश्रण ते आपण एकत्र करून घ्यायचं आणि याचे पापड आपण प्लास्टिकच्या कागदावरती घालायचे आहेत. साडीवरती वगैरे आपण घालू शकत नाही कारण ते तुटतात आणि प्लास्टिकच्या कागदावर जर लगेच गरम असताना घातले तर कागद वितळण्याची शक्यता आहे. म्हणून काय करूया, सात मिनिट याला असंच ठेवूया आणि सात मिनिटांनंतर प्लास्टिकच्या कागदावरती आपण हे पापड घालूया. सात मिनिटांनंतर आपण जेव्हा या पापड्या प्लास्टिकच्या कागदावरती घालणार आहोत तेव्हा मात्र या पटकन घालायच्या, कारण हे मिश्रण जसं जसं थंड होईल तसं तसं हे घट्ट होतं. किंवा मग काय करायचं तर याच्यात कडकडीत उकळतं पाणी घालून मिक्स करायचं आणि मग पापड्या घालायच्या, तरीसुद्धा पापड्या व्यवस्थित होतात, बिघडत नाहीत. पापड्या कशा घालायच्या ते बघूया. तर एका पळीमध्ये मिश्रण घ्यायचं, ते खाली ओतायचं आणि अशा प्रकारे थोडंसं गोल फिरवून घेतलं की अगदी काही सेकंदामध्ये आपली पापडी घालून तयार होते. आणि ही पापडी अशाच प्रकारे एवढी जाड ठेवायची कारण वाळल्यानंतर ती पातळ होते. आणि थोडासा हात उचलून आपण जर पटकन या पापड्या घातल्या तर याच्यामध्ये उकळतं पाणी वगैरे घालायची गरज पडत नाही, तर या पापड्या पटकन तयार होतात. अशा प्रकारे काही वेळातच माझ्या इथं पापड्या घालून झालेल्या आहेत आणि सुरुवातीला या जाड दिसत आहेत पण वाळल्यानंतर या पातळ होतात आपल्याला अगदी हव्या तेवढ्या. आता काय करायचं आहे तर सकाळी पापड्या लवकर घातल्यानंतर चार ते पाच तासांनी उलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने वाळू द्यायचे. दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये या पापड्या वाळवून घ्यायच्या, अगदी मस्त होतात. दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवल्यानंतर आता या रव्याच्या पापड्या आपल्या तयार झाल्यात आणि तुम्ही बघू शकता किती मस्त रंग आलेला आहे, चिरल्या वगैरे अजिबात नाहीयेत. आणि बघितलंच तुम्ही साहित्य तर किती कमी लागलं, फक्त एक कप रव्यामध्ये जवळजवळ मी दाखवते तेवढ्या आकाराच्या ऐंशी पापड्या तयार झालेल्या आहेत. आता या तळून दाखवते, तुम्हाला कळेलच किती मस्त आणि खुसखुशीत झाल्यात ते. पापड्या तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतरच पापड्या तेलामध्ये घालायच्या. आता बघा मी तेलामध्ये पापड्या घालते आणि काही वेळातच तुम्ही बघाल दुप्पट आकाराने या पापड्या छान अशा फुलतायत.
तर तेल चांगलं गरम होणं गरजेचं आहे, कारण तेल चांगलं गरम असेल तर पापडी पटकन तळून होईल, नाहीतर ती तेलकट होईल. तर बघू शकता इथं तुम्ही अगदी मस्त अशा पापड्या आपल्या फुललेल्या आहेत. अगदी तोंडात विरघळणाऱ्या रव्याच्या पापड्या तयार आहेत. तर झाऱ्यामध्ये घेऊन दाखवते मी तुम्हाला पापड्या. बघा अगदी मस्त जाळीदार पापड्या इथं तयार झालेल्या आहेत. काही पापड्या मी इथं तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता आपल्या ज्या पापड्या न तळलेल्या आहेत त्याच्यापेक्षा या दुप्पट आकाराने मोठ्या झाल्या आहेत तळल्यानंतर आणि खुसखुशीत अगदी मस्त तोंडात विरघळणारी आपली पापडी तयार होते. हाताने जर आपण याला चुरून घेतलं किंवा मोडून बघितलं ना तर अक्षरशः त्याचा लगेचच चुरा होतो. म्हणजेच ह्या पापड्या अगदी मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. आजची ही रव्याच्या पापडांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.